2015ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, पुन्हा ट्रान्सफर आहे.
आणि मित्रांनो, हे वृद्ध लोकांसाठी किंवा महिलांसाठी खूप छान असणार आहे मित्रांनो.
आणि विथ ट्रान्सफर आपण 1 लाखाच्या आतमध्ये देऊ गाडी.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचं वाहन दोस्त सोमेश स्वागत करतोय VahanTradeच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे Gajanan Motors, जे लोकेटेड आहे नवले ब्रिज जवळ. तर मित्रांनो, आज इथे खूप छान छान गाड्यांचा स्टॉक मिळणार आहे मित्रांनो आणि कमी बजेटमध्ये. तर मित्रांनो, आज इथे इलेक्ट्रिक गाड्यांचा पण स्टॉक आपल्याला नवीन स्टॉक मिळणार आहे, ते पण महिलांसाठी खूप छान असणार आहे, वृद्धांसाठी खूप छान असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत जुडले Gajanan sir. Welcome to VahanTrade sir. मित्रांनो, पहिली गाडी एकदम कमी दरात असणार आहे, नॅनो दिसतं आपल्या समोर. सर, काय सांगाल?
नॅनो 2013ची गाडी आहे, सेकंड ओनर आहे आणि कंपनी CNGमध्ये गाडी आहे.
ओके ओके ओके.
साधारणपणे 1.25 लाखापर्यंत आपण गाडी विथ ट्रान्सफर करून देऊ गाडी.
मित्रांनो, सेकंड गाडी आपल्यासमोर दिसतं i10. Sir, काय सांगाल?
2008ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे.
ओके
गाडी विथ ट्रान्सफर करून देऊ, 2030पर्यंत पासिंग करून देऊ 1,25,000मध्ये.
ओके. मित्रांनो, इथे आपल्यासमोर इथे इलेक्ट्रिक गाडी दिसते आहे महिंद्राची E2O. आणि मित्रांनो, हे वृद्ध लोकांसाठी किंवा महिलांसाठी खूप छान असणार आहे मित्रांनो. सर, काय सांगाल?
ॲटोमॅटिक गाडी आहे, 2015ची आहे. ही गाडी सिंगल ओनर आहे.
ओके.
ही गाडी आपण साधारणपणे 1.75च्या आसपास गाडी देऊ विथ ट्रान्सफर.
मित्रांनो, नेक्स्ट गाडी ऑटोमॅटिक इलेक्ट्रिक महिंद्रा E2O. Sir, काय सांगाल?
2015ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. गाडी 1,75,000पर्यंत देऊ विथ ट्रान्सफरमध्ये. ॲटोमॅटिक गाडी आहे, इलेक्ट्रिकमध्ये.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता परत आपल्यासमोर E2 आहे. इथे भरपूर E2चा स्टॉक भरपूर आहे इलेक्ट्रिक ऑटोमॅटिकचा. सर, काय सांगाल?
2015ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, पुन्हा ट्रान्सफर आहे. गाडी 1,75,000मध्ये विथ ट्रान्सफर देऊ. गाडी ती 70 ते 100च्या आसपास रेंज होती मिळते गाडीची.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्यासमोर मारुती सुझुकी झेन एस्टिलो आहे. सर, काय सांगाल?
2008ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. 2028पर्यंत पेपर क्लिअर आहेत आणि विथ ट्रान्सफर आपण 1 लाखाच्या आतमध्ये देऊ गाडी.
लो बजेटमध्ये दुसरी आपल्याला वॅगनर दिसते. सर, काय सांगाल?
2008ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, विथ एअरबॅगवाली गाडी आहे आणि रिपासिंग 2028पर्यंत क्लिअर आहे आणि विथ ट्रान्सफर आपण 1,15,000मध्ये देऊन टाकू.
ओके ओके. तर मित्रांनो, हा होता Gajanan Motorsचा कलेक्शन. जर तुम्हाला कलेक्शन आवडला असेल आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हाईप करा. मी तुमचा वाहन सोमेश, DriveTrustTradeeasy.